परफेक्ट 12ला होते ना, 12ला रिव्हील होईल. कसा वाटला दादा यंदाचा आपला डेकोरेशन? हा
म्हणजे शब्दात सांगता नाही येणार असा डेकोरेशन आहे.
असं डेकोरेशन मी पहिल्यांदाच बघते.
याला कसा बोलायचा माहिती आहे? दादा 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 दादा, एक एक बोट, फक्त एक बोट. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर मंडळी, आता मी आलोय करंजामध्ये आणि आता आपण चाललोय करंजा आगरी कोंडरीपाड्यामध्ये आणि आपल्यासोबत आहे मोहित दादा आणि गणराज दादा. उद्या आहे हनुमान जयंती असते आणि यंदा 100वा वर्ष आहे मुकुट्याचा.
यंदा त्यांचा मुखवट्याचा 100वा वर्ष आहे, शताब्दी महोत्सव आहे. त्यानिमित्ताने यावर्षी काहीतरी वेगळा डेकोरेशन आपल्याला बघायला भेटणार आहे. तोच आता आम्ही चाललोय बघायला. तर दरवर्षी काही ना काही वेगळा डेकोरेशन करताना गेल्या वर्षी काहीतरी जटायूचा डेकोरेशन केला, बाजूला मोर होतं. यावर्षी काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न केलाय, बघू आता आपण जाऊन.
तेच तुम्हाला दाखवायला आलोय.
आणि तो डेकोरेशन कोणालाच बघायला भेटत नाही. 12 वाजता परफेक्ट तो डेकोरेशन रिव्हील होते, तोपर्यंत तो सस्पेन्सच सस्पेन्स असते, कोणालाच दिसत नाही काय.
कोणालाच नाही. आता तुम्ही व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला दाखवतो.
आणि त्यांचा 100वा वर्ष आहे, त्यानिमित्ताने यावर्षी फुल जल्लोष होणार आहे पालखीला, मुखवट्याला, आणि त्यांचा मानाचा हार पण येतात, त्याला पण फुल जल्लोष होणार आहे.
सो सगळे आता व्हिडिओ येतील ते बघत राहा. आणि गणराज दा, तू काय बोलशील?
त्याला पण.
हा जो प्रोग्राम आहे तो माझा मी फर्स्ट टाइमच चाललोय बघायला, कारण का याच्या अगोदर मी ब्लॉग नव्हतो काढत, तर या क्षेत्रात थोडासा घुसलोय.
हा,
तर हा माझा पण फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे माझा, गणराज दादाचा, सगळ्यांचा फर्स्ट टाइम आहे. सो आता तिथं जाऊया आणि बघूया आजची कशी धमाल आहे आणि कंटिन्यू 2 दिवस मजा आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर जरा
सबस्क्राईब, लाईक आणि शेअर पाहिजेलच.
पाहिजेलच.
आणि याला दाखव
नमस्कार मंडळी.
अंगठ्या फुट्या,
<laughs> आणि अंगठा फुटलाय पण तो कुठचा आहे बघ, अंगठा पण बघा कुठचा आहे.
अंगठ्यावर कोणतरी चावलाय, कोण चावलाय ते आता तुम्हीच गेस करा.
अंगठा मातलाय.
चालेल तर चला,
मातलाय अंगठा बोलतोय.
चालेल, अशीच मजा मस्ती आमची चालू असते. आता चला डायरेक्ट जाऊया आगरी कोंडरी पाड्यामध्ये.
हे कसला?
ए जल्लोष चालू झाला यांचा इथूनच.
जाऊ दे, चला आता आपण थोडा आतमध्ये पण
जाऊन दे, चला आतमध्ये ये साईडला बघा. आपण आता पोहोचलोय कोंडरी पाड्यामध्ये कमानी जवळ आणि कमान बघू शकता, बजरंग बली हनुमान वरती बघू शकता तुम्ही. जय श्रीराम. आतमधल्या साईडला जाऊया देवलात आणि थोडे वेळातच 12 वाजता जे सगळं डेकोरेशन आहे ते तुम्हाला रिव्हील होणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि बघूया आता काय होते आत.
या कसा शेट आतमध्ये देवलात आलोय आपण. हे आतमधल्या साईडला बघू शकता, एवढाच डेकोरेशन मी तुम्हाला सांगतोय, एवढाच डेकोरेशन तुम्ही बघा. आणि थोडेच वेळात परफेक्ट 12ला होते ना, 12ला रिव्हील होईल. तर या साईडला आतमध्ये देवलात आलोय आपण, या आतमधली डेकोरेशन बघू शकता तुम्ही. थोडे वेळातच आपल्याला यंदाचा काय डेकोरेशन आहे, काय कसं आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा थीम थोडी थोडी दिसत असेल तुम्हाला इकडचीच. हे बघा अविदादा आहे, त्या दिवशी आपण 2 दिवस आधी आलतो जेव्हा इथं मॅच होत्या तेव्हापासून तो डेकोरेशन करते. <laughs> लास्ट आहे तो. बाकी या साईडला तुम्ही बघू शकता वरती सगळ्या फुग्यांचं डेकोरेशन आहे. आणि या साईडला बघू शकता आमचा लाडका युट्यूबर
काय बोलतो?
अखिलेश ठाकूर ब्लॉग्स.
मला प्रश्न विचार, काहीतरी उत्तर देतो मी.
काय प्रश्न विचारू तुला, कसा असणार आहे यंदाचा जल्लोष?
यंदाचा जल्लोष आहे बघ, इथे इथे दाखव. मी तुला सांगीन आहे, जेव्हा 12 वाजतील ना तेव्हा आपल्या पब्लिकला दिसेलच आणि तेव्हा तुझी रिएक्शन काय असेल ते नक्की कॅमेऱ्यामध्ये तू रेकॉर्ड कर.
डेकोरेशन
कारण नक्की करा पण रेकॉर्ड, कारण भारी आहे रिअल. हा जो
म्हणजे तुला माहिती आहे आतमध्ये काय आहे?
हा ते तर गावातला आहे तर माहितच असेल.
हा,
जसा हातबोट लावतो आपण, भले जर नसेल लावला तर माफ करा, पण जरासा लावलाय मी.
पण तुम्ही बघू शकता आता 11:30 वाजलेत आणि गावकरी म्हणजे सगळी जी कोंढरीतली आपली पब्लिक आहे ते हातभार लावायला पहिल्यापासूनच आलेले आहेत. या साईडला खरं तर माझा सगळ्यात लाडका युट्यूबर म्हणजेच आपला मॅडी बोर ब्लॉग्स, तर त्याच्याच गावात आपण आलोय आणि त्यालाच विचारूया कसा काय असणार आहे
आपण ज्या म्हणजे वर्षानुवर्षाची वाट बघत असतो तो आपला सण म्हणजे हनुमंतरायाची पालखी.
पालखी.
आणि एक पालखीच्या एक दिवस अगोदर आपला 12 वाजता रिव्हील होतं डेकोरेशन. डेकोरेशन बघण्यासाठी खूप मंडळी आऊ बघू शकतो सगळे पाठी इथं देवळाच्या बाहेर.
हा
आता 12 वाजायच्या 10 मिनिटं अगोदर आपले सर्वजण आतमध्ये येतील आणि 12 वाजता डेकोरेशन रिव्हील होईल.
हा,
तो बघत राहा तुम्ही आणि पूर्ण व्हिडिओ बघत राहा, कारण आपला जल्लोष आहे ना तो पालखीचा, तो तुम्हाला बघायला भेटेल.
नक्कीच, धन्यवाद.
आणि उद्या सर्वजण महाप्रसादासाठी नक्की या आणि मुकट मिळवू.
नक्की या इथं, नक्कीच मी येऊ ना.
तू यायलाच पाहिजे. आपल्या ब्लॉगर सगळे तिकडे जायला पाहिजे. आमंत्रण असो नसो जायलाच पाहिजे.
आवाज याला कसा बोलायचा माहितीये? दादा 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 दादा, एक एक बोट, फक्त एक बोट.
बंद केली बघ व्हिडिओ.
ए तुला ऊन लागते तुला?
फोटो काढत होता. ऊन लागते रातचे.
खतरनाक, खतरनाक, एकच नंबर डेकोरेशन. तर मंडळी आता बघू शकता आतमध्ये आलोय आपण गाभाऱ्यामध्ये आणि यंदाचा डेकोरेशन बघू शकता तुम्ही, किती सुंदर डेकोरेशन केलं आहे. या साईडला बघू शकता आतमध्ये श्रीकृष्ण आहेत आणि श्रेष्ठ नाग बघू शकता तुम्ही. या साईडला मस्त आणि सुंदर असं डेकोरेशन आहे. 100 वर्षी काहीतरी धमाल होणार आणि झालीच धमाल. डेकोरेशन पासूनच तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन बघायला भेटते आपल्याला. रजदा, कसं वाटलं तुला डेकोरेशन?
एक नंबर, असा जल्लोष आणि असं डेकोरेशन मी पहिल्यांदाच बघते, एकदम भारी.
आणि बाहेर तुम्ही फक्त पब्लिक बघू शकता,
फुल पब्लिक आहे, फुल.
सुंदर असं डेकोरेशन आहे. मग कमेंट मध्ये होऊन जाऊ दे जय श्रीराम. कसा वाटला दादा यंदाचा आपला डेकोरेशन हा?
म्हणजे शब्दात सांगता नाही येणार असा डेकोरेशन आहे. आणि आपण या डेकोरेशन मध्ये आपण काय बोलावं, आपण एवढे कसे मोठे नव्हत की या डेकोरेशनचा कौतुक करावा. तर ज्याने जो साकारला उमेश दादा आणि पांचाल ब्रदर्स आणि ती कंपनी सर्व मिळून या सर्व आणि प्रत्येक ग्रामस्थांनी काही ना काहीतरी मदत केलेली आहे या डेकोरेशनसाठी. तर सर्वांचे खूप खूप आभार. तुम्ही जे म्हणजे जे तुम्हाला करायचं होतं ते एकदम पूर्णपणे साकारलेलं आहे तुमच्या या सर्व वृंदावनाच्या रूपामध्ये. आणि खूप सर्वांना, मलाच ना, मी तर काहीच नाही, सर्वांना भरपूर आवडलंय.
हा भरपूर आवडला. जेव्हा तो पडदा म्हणजे उघडला तो क्षण भारी वाटला आणि आतमधलं डेकोरेशन तर तुम्ही स्वतः बघू शकता. आणि कमेंटमध्ये मला नक्की टाईप करून सांगा तुम्हाला हा डेकोरेशन कसा वाटला.
उद्याची डेकोरेशनची तयारी तुम्ही बघू शकता. या साईडला फुलं वगैरे लावण्याचं काम जो आहे, कारण सकाळी मला वाटते 6:15ला हनुमंताचा जन्मोत्सव आहे, त्याच्यासाठी आत्तापासूनच डेकोरेशनची तयारी करते. हे तर मंडळी बघितली कशी धमाल होती ती, ही तर 10% धमाल होती खरी. तर तुम्हाला उद्या
उद्या काय बोलूनच फायदा नाही.
कौशल पाटील तुम्हाला कसा वाटला?
जाम भारी, अतिशय एक नंबर, बोलायला शब्दच नाही, एवढा भारी केलता ना डेकोरेशन, जाम भारी, जाम भारी आहे. आज अजून मुकोटा लावलाय ना हनुमानाला, मुकोटा उद्या लावतील.
मोप वगैरे कसा सोडलेला ना भारी.
उद्या मुकुट मिरवणूक असेल
अजून भारी देव आहे ना, देव सजून सोन्यासारखा दिसून दिसेल तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
हो, उद्या जन्म झाल्यावर मुकुट त्यांना लावण्यात येईल, मुकुट लावूनच जन्म होईल.
फक्त. हो, उद्या 6:15चा जन्मोत्सव सकाळी इथं सगळे येणार आहे. त्याच्यानंतर 9, 9:30ला मुकुट मिरवणूक आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवीन. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला सकाळी येईन बहुतेक.
तू येणार सकाळी 6 वाजता?
हो चालेल.
यो बस आलाय ना बघ.
चले चले.
वर्षातून एकच हा दिवस असते आणि हनुमंताला मी खूप मानते, म्हणून येईन मी नक्कीच. तर चला भेटूया असेच एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. छोटासा ब्लॉग होता सगळ्यांचा, सगळ्यांना विचारला आपण कसा वाटला त्यांना डेकोरेशन, तर नक्कीच त्यांना सुद्धा आवडला, आपल्याला सुद्धा खूप आवडला, म्हणजे सांगू नाही शकत इतका भारी होता. भेटूया असेच एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.